पालक भजी करण्यासाठी आपल्याला लागेल पालक, कोथिंबीर, कांदा, ओवा आणि जिरे घेतलेत चिमूटभर, एक मोठा चमचा भरून तीळ घेतलेत, मिरची पावडर, मीठ आणि बेसन घेतले मोठी वाटी. बेसन आपल्याला गरजेप्रमाणे वापरायचं आहे आणि सोडा घेतला आहे, आपल्याला चिमूटभर सोडा लागेल. पालकची भाजी, कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि कांदा पण उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये हे चिरलेली पालक, कोथिंबीर आणि कांदा घेऊया. सगळ्यात आधी तर भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता मी पालक आणि कोथिंबीर धुवून स्वच्छ चिरून घेतलेला आहे आणि कांदा पण उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आता आपण हे सगळं एका मोठ्या बाउलमध्ये घेऊया आणि त्याच्यामध्येच आता आपण ओवा, जिरे, तीळ आणि मिरची पावडर हे सगळं घालूयात आणि बेसन टाकून हळूहळू पाणी घालत पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मीठ आणि सोडा ह्या दोन गोष्टी सगळ्यात शेवटी टाकायच्या आहेत, जेव्हा आपलं कंप्लीट पीठ मळून होईल तेव्हा. भज्याचं पीठ जास्त पातळ मळायचं नाही आहे, मीडियम मळून घ्यायचं आहे, कारण त्यातला नंतर आपण शेवटी जेव्हा मीठ टाकतो त्या मिठामुळे पाणी सुटतं आणि मग पीठ पातळ होतं. त्यामुळे मळतानाच थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेऊयात. आणि मीठ सगळ्यात शेवटी का टाकायचं की पाणी टाकल्यानंतर आपलं पीठ किती आहे त्या अंदाजावरती मिठाचा अंदाज बरोबर येतो, त्यामुळे मीठ आणि सोडा हा सगळ्यात शेवटी टाकायचा आहे. आता हळूहळू पाणी घालत पीठ मळून घेऊयात. एकदम पाणी घालायचं नाही, पीठ पातळ होतं आणि जर एकदम जास्त पीठ पातळ झालं तर मग आपले भजी तेल पितात, म्हणजे तेलकट भजी होतात, असे कुरकुरीत एकदम मऊ होत नाहीत. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला 15-20 मिनिट आपण भिजत ठेवूयात आणि मग भजी तळायला घेऊया. आता आपलं तेल एकदम गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हाताच्या साहाय्याने भजी सोडूयात. चमच्याने व्यवस्थित सोडता येत नाहीत, हाताने भजी सोडून मीडियम फ्लेमवरती छान तळून घ्या, एकदम क्रिस्पी कडक होईपर्यंत.
भजी तळून झालेले आहेत. बघा रंग किती छान आला आहे आणि एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. वरून एकदम कुरकुरीत लागतात, आतून सॉफ्ट आहेत, दिसायला पण छान आहेत आणि लागतात पण टेस्टला छान. तिळामुळे खमंग वास पण येतो आहे त्याला आणि छान होतात. तुम्ही करून बघा. आणि मी माझ्या चॅनलवरती एकदम सोप्यात सोपं रेसिपी कशी बनवायची हे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते आणि जास्त तामझाम न करता आपल्या घरात जे पदार्थ अवेलेबल आहे त्याच्यामध्येच आपली रेसिपी कशी छान होईल हे सांगण्याचा मी प्रयत्न करते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. Thank you.